हे हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं स्वप्नालीच्या नवीन ब्लॉगमध्ये. दिवसाची मस्त अशी सुरुवात झाली, तुमच्या पण दिवसाची मस्त सुरुवात झालेली असेल. आणि आज आहे म्हणजे आज मला तर सकाळी ऑफिसच होतं, पण खूप सकाळी उठायला लेट झालं, त्यामुळं मग मी म्हटलं वर्क फ्रॉम होमच करूया. मग मी ऑफिसला गेले पण नाही. आता संध्याकाळी बघल किंवा डायरेक्ट मग सकाळीच ऑफिसला जाणार कंटिन्यू. एक दोन दिवस मी ऑफिसला गेले, पण आज जरा सकाळी उठायला उशीर झाला. मग म्हटलं चला वर्क फ्रॉम होमच करूया. तसं मला आठवड्यातून 3 दिवस ऑफिस असतं आणि 2 दिवस वर्क फ्रॉम होम. कोणतेही 3 दिवस आपण करू शकतो, त्यामुळे जास्त तर काही टेन्शन नाही. मग म्हटलं आजच आता वर्क फ्रॉम होम करूया. आणि मग सकाळी मी मस्त केश वॉश केले आणि म्हटलं चला टाईम होता, घरी पण होते, तर मस्त केश वॉश करून घेतले आणि जेवण वगैरे झालं. आता वाजले आहे संध्याकाळचे 5:30. आता मी थोडंसं रेडी होते, पटकन मस्त चहा बनवते. आणि बाहेर तर वातावरण आहे आणि इथे माझं असं काम चालू होतं, ते पण दाखवते. दुपारी मी जेवण बनवलं, पण भांडे वॉश केले आणि तसंच किचनवरती सगळा पसारा पडला आहे, तो मी व्यवस्थित लावला पण नाही, कारण थोडं मला म्हणजे डोकं दुखत होतं, त्यामुळं मी थोडं झोपले होते. मग तसंच सगळा पसारा पण तसाच राहिला. आता मस्त चहा बनवते, त्यानंतर मग देवपूजा करते आणि थोडंसं खाली चालायला जाणार आहे, कारण दिवसभर म्हणजे त्या रूमवर असं बोर बोर होऊन जातं. मग म्हटलं चला आता थोडंसं चहा वगैरे घेते आणि मग खाली चालायला जाते. चला तर आता मग चहा बनवूया मस्त. आणि किचनवरचा पसारा दाखवते तुम्हाला किती झाला. हे सगळे भांडे मी वॉश करून ठेवले होते आणि सगळा पसारा, सगळे बॉटल हे ते सगळं असंच आहे. आता हे भांडे पहिले लावून घ्यावं लागेल, नाहीतर मग संध्याकाळीच लावते आता जेवणाच्या वेळेस. आता तर कंटाळा आलाय. आता मस्त मी चहा बनवते. घरून आल्यापासनं तर अजिबातच मला करमत नाही आहे, कारण घरी एवढे सगळे होते आणि खूप बोर होते मला इथं आल्यापासनं. पण काहीतरी काम म्हणजे काहीतरी कामात आपलं मन गुंतवून घेत आहे आणि रोजचा एक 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 दिवस असाच जात आहे. डिसेंबरमध्ये परत नाताळाची म्हणजे जे आम्हाला ॲन्युअल लीव आहे, वर्षभरात जे पेंडिंग आपण लीव घेतल्या नाही किंवा लीव आपल्या बाकी आहे त्या पूर्ण डिसेंबर महिन्यात घ्याव्या लागतात. त्यामुळे 10-15 दिवस तर त्या माझ्या लीव बाकी आहे, मग ती पण सुट्टी भेटेल. आणि तसं पण वर्क फ्रॉम होम आपण घेऊ शकतो 10-15 दिवस, तर ते पण पेंडिंग आहे. तर म्हटलं चला डिसेंबरमध्ये आपण परत 10-15 दिवस नक्की घरी जाऊया, कारण ह्या वेळेस दिवाळीला गेले तर असं वाटलं पण नाही की मी घरी राहिले, कुणाशी असं व्यवस्थित बसून बोलणं नाही काय नाही, सारखं इकडं धावपळ तिकडे हे आणा ते आणा किंवा हे बनवा ते बनवा, यातच सगळे दिवस गेले.
तर डिसेंबरमध्ये मी परत एकदा घरी जाणार आहे. रोज कोरा चहा, कोरा चहा, कारण इथं दूध खूपच बोगस आहे, त्यामुळे मी रोज कोरा चहा घेते. आणि संध्याकाळी मला थोडं तरी चहा लागतो, नाहीतर मग डोके दुखतं, असं काहीतरी होतं. मग नॉर्मल चहा, मस्त कोरा चहा, तुळशीचे थोडेसे पानं टाकून, अद्रक टाकून मस्त चहा घेते. आणि दिवसभर थोडंसं डोकं दुखत होतं, म्हटलं चला आता मस्त थोडं चहा बनवते. ॲसिडिटी पण थोडी झाली, कारण माझं लेट जेवण झालेलं होतं. मग आता बाहेर बसते आणि मस्त चहा एन्जॉय करते. मस्त चहा बनवला आणि आता संध्याकाळी वातावरण पण मस्त झालेलं आहे, मस्त. आणि इथं जवळच रोड आहे, त्याच्यामुळे थोडासा आवाज येत असेल तो निग्लेक्ट करा. वातावरण मी तुम्हाला दाखवते कसं झालंय. चहा घेतल्यानंतर थोडंसं आता फ्रेश वाटतंय. ॲसिडिटी झाली, पण आता जर जास्तच वाटलं तर मग टॅबलेट वगैरे घेईल, पण तसं तर नॉर्मल टॅबलेट घेणार नाही. इथं खाली एक बॉडी शॉप आहे, म्हणजे ते याचं फोर व्हीलरचं, तर खूप म्हणजे दिवसभर त्याचा कंटिन्यू आवाज चालू असतो. तिथं जे आपल्या फोर व्हीलर आहे त्या वॉशिंगला येतात किंवा ज्यांचं काही प्रॉब्लेम असेल, बॉडी जे आउटर त्याचं गाडीचं लुक असेल ते चेंज करून भेटतं. त्याच्यामुळे इथं इतकी गर्दी असते आणि दिवसभर त्यांचा तोच तोच आवाज चालू असतो. त्याच्यामुळे बाहेर बाल्कनी संध्याकाळीच यायला बरं पडतं. ते 4-5 वाजता बंद होऊन जातं. मग संध्याकाळीच मी तर जास्त बाल्कनी ओपन करते. आणि ह्या रोडला असल्यामुळे धूळ पण खूप येते फ्लॅटमध्ये. मग मी हा बाल्कनी विंडो पण आणि हे बाल्कनीचा दरवाजा पण जास्त ओपनच करत नाही, कारण एखाद्या वेळेस खूप धूळ आली ना, मग ते सारखं सारखं पुसायचं, हे ते ते काम वाढून जातं. मग बाहेर जायचं होतं, पण म्हटलं चला पहिले एकदा देवपूजा करून घेऊया, कारण संध्याकाळी देवपूजा केल्याशिवाय काही बाहेर म्हणजे मी पडतच नाही. आणि देवपूजा केल्याशिवाय पण म्हणजे 6-6:30ची वेळ होती, देवपूजेची पण वेळ होती. म्हटलं चला आता पटकन पूजा करून मग बाहेर जाऊया. बाहेर म्हणजे मला थोडंसं जायचं होतं, बाहेर ऑफिसला पण जायचं होतं आणि बाकी पण थोडंसं काम होतं. तर म्हटलं चला पटकन मग तुळशीची पण पूजा केली आणि घरातली देवाची पण पूजा केली. त्यानंतर मग मस्त रेडी झालेलेच होते आणि मग बाहेर जायला निघाले.
आम्ही पाठीमागच्या थर्सडेला आलो होतो, तेव्हा पुण्यात अजिबातच काही गर्दी नव्हती. असं वाटतच नव्हतं की हे पुणे आहे. जेव्हा ट्रॅफिक दिसेल पुण्यात किंवा जास्त लोक दिसेल तेव्हाच असं वाटतं की हे पुणे आहे. पण आता सध्या तर काही वाटत नव्हतं. आज थोडीफार नॉर्मल गर्दी दिसत होती, म्हणजे जास्त तर नाही, कारण थोडंफार पुढच्या वीकपासून जास्त गर्दी होईल. परत डिसेंबरमध्ये सुट्टी असते ख्रिसमसची, त्यामुळे तेव्हा पण गर्दी थोडीशी कमी होते पुण्यात. तर तेव्हा कोणीच दिसत नसेल असं तर मला वाटतं. दिवाळीचं अजिबातच म्हणजे असं माहोल नसेल. आणि येताना असं भारी वातावरण होतं. तेच मग थोडेफार व्हिडिओज कॅप्चर करत करत मी ऑफिसला आले. दिवसभर रूमवर बसून बोर होत होतं, त्यामुळे म्हटलं चला खाली जाऊया. पण थोडंफार पुढे चालत आलो. मग म्हटलं आता चला ऑफिसला पण एकदा चक्कर मारून येऊया, कारण म्हटलं चला असंच काहीतरी टाईमपास म्हणून मी आले होते. त्यानंतर बाहेर गेल्यानंतर मग मंचुरियन दिसलं मला आणि ते खाण्याचं. ह्याच मंचुरियनमुळे पाठीमागच्या वेळेस मी आजारी पडले होते, पण मला असं राहवलंच नाही. म्हटलं मंचुरियन तर नक्कीच खाल्लं पाहिजे. मग म्हटलं चला मंचुरियन खाल्लं आणि आल्यानंतर जास्त भूक पण मग राहिली नाही. तर नॉर्मल साधा आपला पटकन होणारा मी राईस बनवायला घेतला. मसाला राईस बनवत होते. पटकन सगळं कट करून घेतलं आणि नॉर्मलच, जास्त म्हणजे मसाले वगैरे नाही, मी हिरवी मिरचीच त्यात टाकणार होते. आणि असंच म्हणजे बोर होतं रोज रोज तेच तेच रुटीन, हे करा ते करा. आणि मी एकटी असल्यानंतर मला असं जेवण बनवायला पण खरंच खूप कंटाळा येतो. कधी कधी मूड असल्यानंतर म्हणजे तसं ठीक वाटतं, पण कधी कधी मूड नसल्यानंतर मग इतकं बोर होतं ना, असं वाटतं कुणीतरी आयतं दिलं पाहिजे. घरी असल्यानंतर तर काही नाही, घरी आई असते, सगळं दुसरे कोणी असतात, त्यामुळं ते घरी ॲडजस्ट होऊन जातं. घरी आयतं भेटतं खायला, पण इथं आपणच स्वतः बनवा. सकाळी पण लवकर उठून टिफिन हे ते बनवा, परत त्यानंतर आल्यानंतर पण संध्याकाळी लगेच स्वयंपाकाची वेळ होते. आणि दिवस पण आता खूप छोटा झालेला आहे. इतका पटकन दिवस जातो की समजत पण नाही की काय झालं आणि काय नाही. असं म्हणजे वाटतच नाही की आत्ता असं जस्ट उठलो आपण आणि परत अशी झोपण्याची वेळ झाली. मला तर रोजच खरंच झोपताना हाच विचार येतो की आत्ता जस्ट आपण उठलो होतो आणि आता परत झोपायचं का? आणि त्यानंतर म्हटलं चला जाऊया आता पटकन. माझा मसाले भात असा रेडी झाला. त्यानंतर मी पोळ्या होत्या त्याचा मस्त भुगा बनवला आणि संध्याकाळचं असं काहीतरी जेवण मस्त केलं मी. त्यानंतर मग किचन वगैरे साफ करून घेतलं आणि किचन साफ केल्यानंतर जरा बरं वाटलं. मग रोज झोपताना मी मस्त किचन वगैरे साफ करूनच झोपते. असा होता आजचा दिवस. चलो बाय.